हे बघा, माझ्या ना अंगणाच्या समोरून रोज ही गुरं जातात. अख्ख्या वाडीची गुरं माझ्या दरवाजाच्या इथून जातात. किती छान वाटतं नजारा बघा, मस्त. जांगली सोबत आहे, समोर सगळं हिरवंगार रान आहे, गुरं चरतात आहेत. माझ्या अंगणासमोर बघा पर्या वाहतोय. असं सुंदर नजारा तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, आपल्या कोकणातच. आणि माझ्या घरासमोर तर एवढा सुंदर निसर्ग, एवढं सुंदर लोकेशन आहे ना, एकदम छान आहे. ते आमचे दलवी भाऊ आहेत. किती छान वाटते ते बघा. त्यांची गुरं पण बघा किती आहेत ते. तेवढ्या सगळ्यांना ते एकटे सांभाळतात. एक गुरु इकडे तिकडे काय जाईल, त्यांच्या आवाजावरती लगेच गुरं थांबतात. सर्व लाईनीत जातात आहे बघा. मोनी जात आहे पण आपले शब्द बरोबर ती लोक ओळखतात. आपला मालिक आपल्याबरोबर काय बोलतोय. आवडलं का तुम्हाला माझं हे गाव, माझ्या घरासमोरचं लोकेशन, निसर्ग? मग लवकरच मला कमेंट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.